पंधरा मार्च दोन हजार चोवीसला पोलीस स्टेशन धापी रोडला साजिद खान पठान यांनी जो बाळासाहेबांबद्दल अपशब्द वापरून दोन्ही समाजांमध्ये एक सामाजिक थेट निर्माण करून वाईट उद्देशाने शब्दांचा वापर केला त्यानिमित्ताने पोलीस स्टेशन धापी रोडला विविध सेक्शन खाली एकशे से त्रेपन्न ए एकशे वीस बी दोनशे पंच्याण्णव पाचशे चार नोव्हेंबर गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर साजिद खान पठाण यांनी आज जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये अंतरिम जामीन मिळण्याकरता अटकपूर्व जामीन मिळण्याकरता जो अर्ज दाखल केला त्यावर आज आम्ही आक्षेप घेऊन विद्यमान न्यायालयाने दोन्ही पक्षांचे म्हणणे ऐकून साजिद खान पठाण यांना अंतरिम जामीन जो आहे हा दामाजूर केला आणि जो स्टेशन दापकी रोड व एस पी यांच्याकडून ते साजिद खान पठाण यांच्याविरुद्ध असलेले गुन्ह्यांचा तपशील मागितला आणि वीस तारखेला या जमानतचा अर्ज जो आहे तो त्या हेरिंगसाठी ठेवण्यात आलेला आहे आणि त्यासाठी आम्हीसुद्धा जे काही आमच्याकडे जे आदित्यांत भटांविरुद्धचे जे कागदपत्र आहेत ते जाऊन जास्तीत जास्त त्याचा अपूस करण्याचा प्रयत्न करत आहे आणि यानंतर वीस पाच दोन हजार चोवीस अशी तारीख ठरण्यात आली आहे